तर मित्रांनो, आपण आता जंजिरा बघून झाल्यानंतर निघालोय पद्मदुर्ग बघायला. मुरुडवरून पद्मदुर्गला जाण्यासाठी बोट असतात, म्हणजे आपल्याला करावी लागते. स्पेशल अशा बोट्स असतात ज्या आपल्याला सेपरेटली कराव्या लागतात, कारण की फेरी वगैरे अशी नसते जशी जंजिऱ्याला आहे. सो आता आम्ही निघालो आहे स्पेशल बोट करून. तिचे काहीतरी एक पंचवीसशे रुपये आहेत. पंचवीसशे का किती आहेत? पंचवीसशे आहेत ना. पहिले तर बोलले होते की दोन हजार असतील, पण आता इथे आल्यानंतर ते बोलतात की इकडे लाटा वगैरे येतात आहे, वातावरण जे आहे ते जरा खराब झालं आहे, त्याच्यामुळे बोलतात ते की तीन हजार करा, पण आता पंचवीसशेवरती मांडवली झालेली आहे. तर आपली आता स्पेशल बोट आलेली आहे, ह्या बोटने आपण जाऊ पद्मदुर्गला. तिथे गेल्यानंतर ना बघू, जास्तीत जास्त टाईम घ्यायचा प्रयत्न करूया, कारण की व्यवस्थित शूट झालं पाहिजे, व्यवस्थित गड एक्सप्लोअर केला पाहिजे आपल्याला आणि व्यवस्थित माहिती आपल्याला दिली पाहिजे, कारण की पद्मदुर्गची तशी माहिती कुठे अवेलेबल नाही आहे. फायनली पद्मदुर्गला पोचलोत मित्रांनो. जबरदस्त किल्ला आहे मित्रांनो, जे सौंदर्य आहे अप्रतिम. म्हणजे इथे कोण जास्त येत नाही आणि पूर्ण समुद्राचं पाणी आतमध्ये येत. आता हे पडलेलं आहे, हा जो भाग होता किल्ल्याचा पडलेला आहे, त्याच्यामुळे पाणी आतमध्ये येते किल्ल्यामध्ये आणि अशी वाळू आतमध्ये आलेली किल्ल्यामध्ये आणि इकडचा पण भाग पडलेला आहे. पण जे सौंदर्य आहे अप्रतिम आहे. आता आतमध्ये जाऊन आपण हा किल्ला आहे म्हणजे इथून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकतो आणि इथून मग किल्ल्याचा अंतर्भाग बघून घेऊया.
Shivaji Maharaj आंच्या आरमारातले आरमारातला एक खूप प्रमुख असा किल्ला तो म्हणजे हा पद्मदुर्ग. Shivaji Maharaj आंनी जे जलदुर्ग बांधले त्याच्यामध्ये पद्मदुर्ग, खांदेरी, कुलाबा, सिंधुदुर्ग किल्ले त्यांनी आपल्या आरमारामध्ये बांधले, ज्याचा एवढे जलदुर्ग पूर्ण इतिहासामध्ये कोणीही बांधले नाही जेवढे Shivaji Maharaj आंनी बांधले. आणि प्रत्येक प्रत्येक माणसाचा जो जातीवंत भटका आहे त्याचा एक नेहमी एक स्वप्न असतं की बाबा पद्मदुर्गावर एकदा तरी जावं, तर तो ते स्वप्न आम्हाला आज जगायला मिळतं आहे. ते खरंच आमचं खूप मोठं भाग्य आहे आणि त्या त्या ठिकाणी आज आम्ही इकडे येऊन पोचलेलो आहे. तर तुम्ही या ज्या किल्ल्यावरती येता तेव्हा तुम्हाला खूप मोठ्या दिव्यातून पार पाडावं लागतं आणि ही गोष्ट खरीच आहे, तुम्हाला माहीत पडलंच असेल आतापर्यंत. तर इथे येताना बऱ्याचशा गोष्टींची काळजी तुम्हाला घेतली पाहिजे. पहिली पहिली गोष्ट म्हणजे भरती ओटीची वेळ, त्यानंतर तुम्ही ठरवता त्याप्रमाणे तुमचा होणारा व्यवहार आणि इतर साऱ्या गोष्टी तुम्हाला या लक्षात ठेवाव्या लागतील. ची बोट इथे आल्यानंतर तुम्हाला पहिला दरवाजा लागतो तो म्हणजे पश्चिम दरवाजा, आणि तिथे तुम्ही समोर समोर बघाल तर तो दुसरा आहे तो पूर्व दरवाजा. या गडाचे दोन भाग पडतात मुख्यतः, एक म्हणजे पडकोट पडकोट हा असा प्रकार असतो. त्या पडकोटामध्ये कसं असतं की एक मुख्य भाग आणि दुसरा म्हणजे एक त्याच्यापासून थोडा वेगळा असा भाग. तर हा पडकोट आहे आणि हा मुख्य भाग आहे, कारण या सगळ्या गडाच्या सगळ्या ज्या मेन वास्तू आहेत त्या सगळ्या ह्या भागामध्ये आहेत.
मी जवळजवळ दहा वर्षाचा असताना तेव्हा छोटी होडी घेऊन यायचा, इथे जाली मांडायचा, जाली सोडायचा, त्या जालीला मच्छी मिळायची. आणि मग आम्ही इकडे वर आल्यानंतर आमच्याजवळशी ते मच्छी कालवणासाठी घ्यायचे. आम्हाला मग काही त्याचा मोबदला म्हणजे काय चपात्या, साखर लावून चपात्या आम्हाला खायला द्यायची नाश्ता म्हणून. तर आम्ही इथे वावरत होतो त्यावेळेला. आणि हे साईडचे जे आहेत ह्याच्यात शिपाई लोक राहायचे
या इच्या या इथं का?
ह्यांच्यामध्ये. हा, ह्याच्यामध्ये ते शिपाई प्रत्येक ख खोली होती प्रत्येकाला एक एक.
बर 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 बर
हां, याच्यामध्ये ते राहायचे. आणि पुन्हा ते मॉमेटन लोक असायचे, त्यांना म्हणजे मशीद नाही म्हणून ही मशीद बांधून दिली होती तात्पुरती.
बर बर
ते मशिदीत ते नमाज पडायचे. काही हिंदू लोक होते, त्यांना ते कोटेश्री म्हणून तिथे स्थान आहे, तिथे ते पूजा करायचे कोटेश्रीची.
बर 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 हां हां
अजून बरेच कोटेश्रीचं स्थान आहे तिथे, तिथे पूजा करायचे ते लोक.
हम्म, हम्म, हम्म. ओके. ही वास्तू कोणती आहे म्हणले? ही पण
ही वा ही वस्तू म्हणजे चांगले हाय हायफाय लोक राहायचे, म्हणजे त्यांचे साहेबसारखे.
त्यांचे साहेब सारखे इथे राहायचे का?
हा, इथे राहायचे. हे इथे त्यांची भांडी ठेवायची ह्या भागात, हांडे हांडे वगैरे भांडी हे ठेवायची ह्याच्यामध्ये.
या भागात का? बर. हां हां.
पुन्हा काय हात बीत धुवायचे झाले ते छोटीशी मोरी आहे, ह्या मोरीमध्ये हात धुवायचे.
बर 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 बर
पुन्हा तुम्हाला संडासला जर लागला तर इकडे संडासला येणार, हे संडास करायचे.
बर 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 बर
इथे बाहेर पडल्यानंतर हे बाथरूम आहे, हे बाथरूममध्ये आंघोळ करायची.
बर. हां हां.
इथे पाणी ठेवायची हे जागा आहे, हा पण बाथरूम आहे, या बाथरूममध्ये आंघोळ करायची.
अरे वा.
म्हणजे सगळं बघा, तुमच्या घरी जशी सोय आहे तसं सोयी इथे होती, इथे सगळे ह्याच्यामध्ये पण आणि त्याच्यामध्ये पण तशीच सोय.
फ्लॅट म्हणजे जशी सोय आहे तशी सगळी इथे आहे. अरे वा.
ते हे हे हायफाय लोकांचे म्हणजे साहेब लोक राहायचे.
बर बर.
आणि जे शिपाई राहायचे ते ते प्रत्येकाला चालीत दिलेले, ते एक एक खोली दिले.
तिथे दिली होती का एक एक खोली? बर बर.
इथे घोडे कुठून आणणार, समुद्रातून येणार आहे.
बरोबर. <laughs>
आम्ही छोटे तेव्हा लहान होते तेव्हा घोड्यांना इंजन विंजन काय नव्हतं, हलेसाने यायचं, हलेसा मारत यायचं इकडे.
होय.
हां, मी त्या टायमाला
म्हणजे लोक म्हणतात की ते ते ज्या त्या ज्या आहेत ते घोड्याच्या पागा आहेत असं म्हणतात, पण ते नाही आहेत असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
नाही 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 पागा नाही. और मी दहा वर्षाचा असताना तेव्हा इथे यायचा पहिले, ह्यांना मच्छी देणार तेव्हा मला चपाती द्यायचे ते साखर लावून.
होय.
हां, मग चपाती खायची आणि जायचा.
जबरदस्तच.
इथे त्यावेळेला इथे जे हे होते, हे तली होती, इथे झाडं फ फूल होती, त्याच्यानंतर सीताफळाची झा झाडं होती. इथे आठ दिवसांनी बोट यायची इथे त्यांना राशन पाणी वगैरे घेऊन इथे.
बर. आणि तुम्ही त्यांच्याबरोबर यायचा?
हा, नाही आम्ही बघा, आम्ही जाली लावायला यायचे ना तेव्हा आम्ही बघायचे.
होय.
हां, आणि आता ह्या तीन वर्षा अगोदर मला वाटते दोन हजार तेरामध्ये दोन हजार तेरामध्ये ही तली साफ केली.
हां, होय,
पुन्हा इथून ही आम्ही सगळी जागा खोदली. इथे अडीचशे गोले सापडले लोखंडी तोफांचे, अडीचशे
तोफांचे अडीचशे गोळे.
ते कुठे ते कुठे ठेवले जात मग आता?
गोले. ही ते आता ऑफिसला आम्ही जमा केले, पुरातन खात्याच्या ऑफिसला.
कुठल्या ऑफिसला? कुठल्या रेवदंड्याच्या, मुरुडच्या?
नाही नाही, ह्या मुरुडच्या इथे हे आपली इथेच हीच बोट काम करतो सगळीकडे.
हो हो, जरा आहे काय?
झडा आहे जरा, हां, म्हणून हा आटत नाही बघा. आता मे महिना आला तरी आटला नाही.
मित्रांनो, first time in the history हा किल्ला मला पूर्णपणे क्लीन वाटतोय. क्लीन क्लीन आहे, क्लीन. बघा, ऑसम आहे. म्हणजे तेच मी तुम्हाला बोलतोय की हा किल्ला जबरदस्त आहे, ह्या किल्ल्याचे सौंदर्य जबरदस्त आहे. आणि या आजोबांनी आपल्याला बरीचशी माहिती सांगितली त्यांच्या अनुभवातली. आणि अजून आपण माहिती घेणार आहोत किल्ल्याची. शी यार, जायची अजिबात इच्छा नाही आहे इथून. <laughs> एक नंबर किल्ला, एक नंबर. त्यावेळी काय असेल, आत्ता हा असा आहे. तर तर मित्रांनो, आपण आता चाललोय पडकोटला. पडकोट जो आहे तो इथेच आहे. हा बघा, हा जो आहे तो पडकोट आहे आणि मागे जो आहे तो पद्मदुर्ग. तर पडकोटमध्ये एक दोन गोष्टी अशा आहेत की तो जो आहे तो पाकळी बुरुज आहे. समोर जो दिसतोय तिथे पाकळीसारखा आकार आहे त्याचा, त्याला पाकळी बुरुज असं म्हणतात. आणि समोर जी आहे ती कोटेश्वरी देवीचं मंदिर आहे हे जे, आणि त्याच्या पलीकडे तटबंदी आहे. आता तटबंदी किंवा भिंत काय आहे एक्झॅक्टली ते आपण बघूया, किंवा माहिती नाही एक्झॅक्टली ते काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, पाण्याची पातळी वाढली, त्याच्यामुळे पाणी जे आहे ते आता गडामध्ये शिरायला लागलेलं आहे इथे. आणि आता ह्यांची कसरत वाढलेली आहे बघा. आता इथून हे याच्यावरती बसून लोकांना आता असे पुढे नेतात आहे आणि त्या बोटीमध्ये बसवतात आहे.
त्याला जास्त ठेवू शकत नाही म्हणून दोन दोन लाख त्याला.
मग तू कशाला घाबरतो शौचालयाचं?
ए, इथं इथे काय पाणी आहे बघ.
हां.
<laughs>